नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी Bhoir's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सोयाबीन टिक्की ग्रेव्ही. तर त्यासाठी आपण घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, बेसन, सोयाबीन भिजवलेला, कोथिंबिरी, राई, जिरं आणि kasturi methi. तर चला बनवूया आपली आजची डिश. तर आता सर्वप्रथम तर आपण भिजवलेले सोयाबीन मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर थोडे थोडे करून सोयाबीन आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. सोयाबीन बारीक करून झाल्यानंतर आपण अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मसाला, एक चम्मचला थोडा कमी आहे, तर मग त्यात अर्धा चम्मच तरीचा मसाला, अर्धा चम्मच धना पावडर आणि बेसन हे सर्व आपण मिक्स मिक्स करून घेऊ. पण त्याआधी आपण ह्याच्यामध्ये टाकूयात कोथिंबिरी. कोथिंबिरी तुम्हाला जर टाकायची असेल तरच टाका. मग आपण ह्यात टाकूयात मीठ आणि मग नंतर आपण हे मिक्स मिक्स करणार आहोत आणि हे मॅरिनेट करून ठेवूयात. तर आपण एक कढईमध्ये तेल घेऊ आणि त्यात टाकूयात राई आणि जिरं. राई जिरं तुम्ही नंतर पण टाकू शकता, पण आम्ही आत्ता का टाकलं आहे त्यासाठी एक कारण आहे, ते सांगते. पण त्यानंतर आपण यात टाकूयात कांदा. कांदा थोडा शिजवायचा आहे, मग त्यानंतर आपण टाकूयात टोमॅटो. तर आत्ता सांगते याच्यामध्ये राई जिरा का घातला, तर आमच्या घरामध्ये मोस्ट ऑफ लोकं राई जिरा खायला बघत नाहीत, म्हणून ह्याच्यामध्ये घातला. तर जेणेकरून ह्याची आपण पेस्ट करणार आहोत. तर ह्याची पेस्ट झाल्यानंतर राई जिरा हा दिसणार नाही आणि राई जिरा खातील. तर आधी आपण एकदा पेस्ट केली आणि नंतर राहिलेल्या ह्याचीसुद्धा पेस्ट करून घेतली आणि मग टिक्क्या बनवायला घेतल्या. जे पीठ आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्या पिठाच्या आपण टिक्क्या बनवल्या आहेत. म्हणजे जे सोयाबीन जे आपण बनवलं होतं बॅटर, त्याच्या आपण टिक्क्या बनवल्या. आणि आता एक एक टिक्की आपण तव्यावरती ठेवलेली आहे. हा तवा आमचा नॉनस्टिकी आहे म्हणून आम्ही त्याच्यावर तेल घातलेलं नाही. जर तुमचा तवा नॉनस्टिकी नसेल तर टिक्क्या हा तेलावरती फ्राय करायच्या आहेत. तर अलटीपलटी करत राहायच्यामध्ये, जेणेकरून त्या जास्त करपणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्या टिक्क्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि मग आपण त्या एक एक करून काढून घेऊयात. आता आपण ग्रेव्ही बनवूयात. त्यासाठी लसूण आणि अद्रक घालूयात कढईमध्ये. आपण कढई तीच वापरलेली आहे. तर आता जी आपण पेस्ट बनवली कांदा आणि टोमॅटोची, ती घालूयात आणि ती मस्त मिक्स मिक्स करून घेऊयात ती. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण आमचा तेल इथे थोडा कमी पडला. तर मसाला हा तेलावरती आपल्याला शिजवायचा आहे. तो शिजवून झाल्यानंतर आपल्याला घाटा मारायचा आहे. पण आपण ह्याच्यामध्ये काय काय घातलं, हळद, मसाला आणि तरी येण्यासाठी तरीचा मसाला. तर आता हे मस्त मिक्स मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर आपण ह्याच्यात टाकूयात चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये आपल्या टिक्क्या टाकणार आहोत. एक एक करून सर्व टिक्क्या टाकून झाल्यानंतर आपण हे वाफेवरती शिजवून देऊयात. चांगली वाफ काढून झाल्यानंतर आपली डिश छान प्रकारे शिजलेली आहे. तर अशा प्रकारे आपली डिश रेडी झालेली आहे. तर तुम्ही याच्यावरती कोथिंबिरी किंवा kasturi methi घालू शकता. तर आम्ही kasturi methi घातली, क्लिप घेता नाही आली. तर अशा प्रकारे आपली डिश छान प्रकारे सजवलेली आहे. कशी वाटली डिश कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत, व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करायला काय होतं? तुमचा सपोर्ट असला तरच आम्ही अशा छान छान व्हिडिओ आणि रेसिपीज बनवत राहू. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एनिवेज, आता व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.